नमस्कार, मी Vinod Rathod, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचे इलेक्शन पार पडलं आणि त्या इलेक्शनमध्ये महायुती सरकारने आपलं सरकार हे स्थापन केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. नुकतंच हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी पार पडलं आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्र्यांना खाते वाटप आणि त्यानंतर वेगवेगळ्या मंत्र्यांना मंत्रिपदे देण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याविषयी चर्चा करायची आहे की हिवाळी अधिवेशनामध्ये कोणत्या कोणत्या व्यक्तीला कोणतं कोणतं मंत्रिपद मिळालं, जसं की कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, त्यातल्या त्यात याच्यामध्ये महिलांची संख्या किती आहे, वेगवेगळ्या पक्षांची संख्या किती आहे, महायुती सरकारचे तिन्ही पक्षांना किती किती संख्या आहे, याच्याविषयी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये चर्चाही करायची आहे. बघा इकडे महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ बघा इथे महायुती सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जे सरकार आहे त्या सरकारमध्ये कशा पद्धतीने मंत्र्यांचे खाते वाटप झालेले याच्याविषयी चर्चा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये करायची आहे. याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता की एकूण जे कॅबिनेट मंत्री आहे, एकूण कॅबिनेट मंत्री आहे छत्तीस, एकूण कॅबिनेट मंत्र्यांची संख्या आहे छत्तीस आणि राज्यमंत्र्यांची संख्या आहे सहा. याच्यामध्ये दोन प्रकारचे मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री, म्हणजे छत्तीस आणि सहा अशी एकूण बेचाळीस मंत्र्यांची संख्या आहे, एकूण बेचाळीस. महाराष्ट्रात एकूण त्रेचाळीस मंत्री असतात, परंतु एक मंत्री अजून बाकी आहे, ते कधी स्थापन होईल किंवा कोणाला बनवतील त्याविषयी अजून आपण सांगू शकत इथे नाही. परंतु इथे लक्षात ठेवा, सध्या महाराष्ट्रामध्ये त्रेचाळीस मंत्री आहे. त्यात बीजेपीचे जे आहे ते एकोणावीस मंत्री आहे, सोळा कॅबिनेट, तीन राज्यमंत्री. शिवसेनेचे जे आहे शिंदे सरकार अकरा मंत्री, नऊ कॅबिनेट, दोन राज्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे आहे अजित पवार गट नऊ मंत्री, आठ कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री अशा प्रकारचे मंत्री आहे. आता या ठिकाणी क्रायटेरिया असतो, समजा महाराष्ट्र विधानसभेची संख्या आहे सदस्यांची दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे मंत्री बनू शकत नाही का किंवा पाचच व्यक्ती मंत्री बनू शकत नाही का, तर नाही. याच्यासाठी घटनादुरुस्ती झालेली आहे, एक्क्याण्णव घटनादुरुस्ती दोन हजार तीन. त्या घटनादुरुस्तीमध्ये असं सांगितलेलं आहे की पंधरा पेक्षा जास्त नको, बारा पेक्षा जास्त नको, म्हणजे पंधरा टक्केपेक्षा जास्त नको आणि बारा टक्केपेक्षा कमी नको, त्या दरम्यान मंत्र्यांची संख्या पाहिजे. ही संख्या त्यानुसार इथे अलोटेड केलेली असते. चला पुढे बघूया आपण आता याच्यामध्ये जी मंत्र्यांची वाटप केलेली आहे त्यानुसार कोणत्या कोणत्या मंत्र्यांना कोणत्या कोणत्या प्रकारचा दर्जा वगैरे त्याविषयी पण चर्चा आपल्याला करायची आहे. एकूण चार महिलांचा समावेश आहे याच्यामध्ये, चार महिलांचा, चार महिलांना काय मिळालेलं आहे इथे मंत्रीपद हे मिळालेलं आहे. तीन बीजेपी आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला याच्यामध्ये आहे. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व मंत्र्यांना शपथ देण्यात आलेली आहे. सी पी राधाकृष्णन जे आपले राज्यपाल आहे राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी सगळे मंत्र्यांना काय दिलेले आहे, शपथी दिलेली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर नागपूरमध्ये शपथविधी सोहळा दुसऱ्यांदा पार पडलेला आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर नागपूरमध्ये शपथविधी सोहळा दुसऱ्यांदा पार पडलेला आहे. याच्यामध्ये पुणे जिल्ह्याला चार मंत्रीपद मिळालेलं आहे आणि सातारा जिल्ह्याला चार मंत्रीपद, म्हणजे सर्वाधिक मंत्रीपद मिळवणारे हे काय आहे, दोन जिल्हे आहेत सर्वाधिक मंत्रिपद. याच्यामध्ये सर्वात तरुण आदिती तटकरे सर्वात तरुण मंत्री आहे छत्तीस वर्ष आणि गणेश नाईक सर्वात वयोवृद्ध मंत्री आहे चौऱ्याहत्तर वर्ष. ही काही महत्वाची माहिती आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर इथे आपण आता खाते वाटप बघू, कोणत्या कोणत्या मंत्र्यांकडे कोणते कोणते खाते आहे त्याच्याविषयी आपण एक थोडक्यामध्ये इथे चर्चाही करूया. देवेंद्र फडणवीस सगळ्यात महत्वाचं जे खातं आहे होम मिनिस्टर गृहमंत्री, ऊर्जा, त्यानंतर विधी न्याय, सामान्य प्रशासन विभाग, माहिती जनसंपर्क आणि मुख्यमंत्री. बघा तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे, जे खाते कुणाकडेच नसतात ते खाते संपूर्ण कोणाकडे असतात, मुख्यमंत्री यांच्याकडे खाते असतात. नंतर एकनाथ शिंदे यांच्याकडे बघा नगर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम या ठिकाणी त्यांचा पक्ष आणि कोणत्या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहे तेही तिथे मी दिलेलं आहे. अजित पवार अर्थ व नियोजन या डिपार्टमेंटचा त्यांना अनुभव आहे आणि राज्य उत्पादन शुल्क हे ही डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे. चंद्रशेखर बावनकुळे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण, त्यानंतर गोदावरी व कृष्णा खोरे विकास, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कामकाज, गिरीश महाजन जलसंधारण म्हणजे आपत्ती व्यवस्थ व्यवस्थापन हे मंत्री आहे ते, गणेश नाईक वने फॉरेस्ट मिनिस्टर गणेश नाईक आहे, मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास व नाविन्यता रोजगार उद्योग व संशोधन, जयकुमार रावल पणन व राजशिष्टाचार, पंकजा मुंडे बघा इथे महिला कॅबिनेट मंत्री आहे पंकजा मुंडे महिला, पर्यावरण आणि वातावरणीय बदल पशु संवर्धन अतुल सार्वे अतुल सावे आहे सॉरी अतुल सावे आहे, बहुजन कल्याण दुग्ध विकास अक्षय ऊर्जा अशोक उईके आदिवासी विकास मंत्री आहे, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर शिवेंद्र राजे भोसले सार्वजनिक बांधकाम, जयकुमार मो गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज, नितेश राणे मत्स्य व्यवसाय बंदरे, आकाश फुंडकर कामगार मंत्री, संजय रावकरे वस्त्रोद्योग, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा ग्राहक मंत्री, भाऊ बहीण कॅबिनेट मंत्री आहे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक आणि वक्फ, नंतर आदिती तटकरे महिला व बाल विकास, माणिकराव कोकाटे कृषी, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य, मकरंद जाधव पाटील मदत व पुनर्वसन, बाबासाहेब पाटील सहकार, दादा भुसे शालेय शिक्षण म्हणजे शिक्षण मंत्री आहे दादा भुसे, राज्याचे शिक्षण मंत्री कोण? दादा भुसे, गुलाबराव पाटील पाणी व पाणी पुरवठा आणि स्वच्छता, संजय राठोड मृदा व जलसंधारण, त्यानंतर उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा, शंभूराजे देसाई पर्यटन खनिज कर्म माजी सैनिक कल्याण, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक परिवहन मंत्री आहे राज्याचे, भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन खार जमीन, प्रकाश आविटकर आबिटकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. आता हे कॅबिनेट मंत्री आपण बघितलेले. आता या इथे बघायचं आपल्याला राज्यमंत्री कोण कोण आहे ते बघायचं. महिलांमध्ये दोन कॅबिनेट आहे आणि दोन महिला काय आहे राज्यमंत्री आहे. राज्यमंत्री बघू आपण कोणते कोणते आहे या ठिकाणी. राज्यमंत्र्यांमध्ये माधुरी मिसाळ नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ. पंकज भोयर गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिज कर्म. मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. आशिष जयस्वाल अर्थ व नियोजन, कृषी मदत, पुनर्वसन, विधी व न्याय कामगार. त्यानंतर योगेश कदम गृह, शहर, महसूल, ग्राम विकास शिवसेनेचे आहे. आणि इंद्रनील नाईक उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी, पर्यटन, राष्ट्रवादी काँग्रेस. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं महिलांचा विचार जर केला, ओके, माधुरी मिसाळ बीजेपीच्या आहे, मेघना बोर्डीकर पण बीजेपीच्या आहे. त्यानंतर आदिती तटकरे, एकमेव ज्या आदिती तटकरे महिला मंत्री आहे त्या आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या. बाकी तीन महिला कोणत्या पक्षाच्या आहे तर बीजेपी पक्षाच्या आहे. आणि शिंदे सरकारची एकही महिला मंत्री नाही. महाराष्ट्रात एकूण त्रेचाळीस मंत्री असतात, आता केवळ एक मंत्रीपद काय आहे बाकी आहे. मित्रांनो कोणत्या ना कोणत्या परीक्षेला याच्यामध्ये नक्कीच प्रश्न येईल आणि ते तुम्हाला जमतील अशी अपेक्षा. भेटू पुढचा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत थांबू. Thank you, thank you very much. धन्यवाद.